नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर जेव्हा मुलांना सुट्ट्या लागतात तेव्हा सगळ्यात पहिलं महत्त्वाचं ते काम असतं त्यांचं, तर ते म्हणजे त्यांची जी ठेवणीतली खेळणी असतात ती बाहेर काढणे आणि मग ती खेळायला घेणे. तर आमच्या घरीही ते सुरू झालेलं होतं. गार्गी त्या गाडी हवी होती, ती गाडी काढून दिली आणि मग तिने पुसपास करून असं छान व्यवस्थित जागेवर ठेवलं. जे ज्याने पुसलं ते सुद्धा छान वाळत घातलं. तर ही चांगली सवय लागली आहे तिला, तर हे बरं वाटतं. आणि हे मुलींमध्ये जास्त घडतं मुलांपेक्षा, मला तरी असं वाटतं. तर हिची गाडी तयार झालेली होती, त्यानंतर सगळं खेळून झालं. संध्याकाळी परत दुसरं महत्त्वाचं काम येतं ते म्हणजे त्यांचे जे शेल्फ आहेत ते लावणे. कारण हे काम आपण आपल्या मुलांनाच दिलं पाहिजे, त्यांनी जसंही लावं पण त्यांना हे दिलं पाहिजे. वेदांतचं काम करून झालेलं होतं, त्यामुळे वेदांत आणि गार्गी आता त्यांचे ते थोडीशी खेळणी आणि पुस्तकं, हा सगळा जो खालचा कप्पा आहे हा त्यांचाच आहे, तर हा त्यांना क्लीन करायला दिलेला होता. आणि गार्गीला स्वतःला करायला आवडतं, थोडीफार मदत आपल्याला करावी लागते आणि मदत करायला कोणी बसलं की तिची किरकिर सुरू होते. तिथे हे दोघं भाऊ बहीण मिळून काहीतरी गोंधळ घालत होते आणि मी काही माझं तरी काम करत होते. तर असं इथे हा सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आमच्या इथे सगळ्यात सुरू होतं ते म्हणजे खणा साफ करणे आणि सगळ्या बॅग्स आहेत त्या धुवायला काढणे. गार्गीची बॅग इतकी जास्त खराब होत नाही, पण वेदांची खूप जास्त होते, कारण की फुटबॉल खेळायला जातो, मग ती बॅग कुठेही ठेवणे, कशीही वापरणे, तो थोडासा व्यवस्थितपणा अजून आमच्यात आलेला नाही आहे. <laughs> तर हा गोंधळ होत असतो. त्यामुळे सगळ्यात आधी आता 8 दिवस सुट्ट्या आहेत त्या छान वाळतात, सुकतात व्यवस्थित. त्यामुळे हे काम तर आपण सगळ्यात आधी हे काम करत असतो आणि माझ्या घरी तरी सुट्ट्या लागल्या की हेच काम असतं. त्यानंतर इथे पहिल्यांदा आमच्या घरी क्रिसमस ट्री आलेला होता. तो कसा आला तर माझ्या ज्या समोर नेबर आहे तिने एक नवीन घेतला, तर ते गार्गीचा हट्ट होता की आंटी ये वाला मुझे चाहिए, तर तिने गार्गीला देऊन टाकला तो ट्री, तिचा जो लास्ट इयरचा जो होता तो. तर मग आता तिचं म्हणणं होतं की आता याला डेकोरेट पण करायचं आहे, तर आपल्याकडे इतकं डेकोरेशनचं सामान नाही आहे आणि खरंच आणून करावं हे मला काही एवढं विशेष वाटलं नाही, त्यामुळे मी काही त्याला जास्त काही केलं नाही आहे. खरं म्हणजे ते जे काही त्याला गुंडाळलेलं आहे ते तिनेच दिलेलं होतं. फक्त मी म्हटलं चला तुला वाटतंय ते याच्यावर आपण लायटिंग लावूया आणि हे कामसुद्धा मी वेदांतला दिलं. म्हटलं वेदांत तू हे काम कर. त्यामुळे वेदांतने इथे सगळ्या लायटिंग्स काढलेल्या होत्या. लायटिंग सगळ्या म्हणजे एकच एक ब्ल्यू कलरची होती, ती काढली आणि तो तिकडे ते अरेंज करत होता आणि दोघांचं काहीतरी आपला गोंधळ सुरू होता.
तर हा क्रिसमस ट्री बघून तर गार्गी खूपच खुश झालेली होती. त्यानंतर मी इथे एक ना छान अशी रेसिपी करणार होते आणि ते तुमच्याशी शेअर करणार होते. तर होते का म्हणते, कारण की ती रेसिपी पूर्ण शूटच झाली नाही, तरी पण म्हटलं तुमच्यासोबत एक शेअर करावी. इथे ना मी वाटाणे छान बॉईल करून घेतलेले होते, 1 ते 1.5 वाटी वाटाणे असतील. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि असे जे वडे वगैरे म्हणाल, काहीतरी कचोरी म्हणाल, तर हे थोडेसे झणझणीतच चांगले लागतात, त्याला चव येते चांगली. त्यानंतर इथे भरपूर असा लसूण टाकलेला होता, थोडंसं जिरं टाकलेलं होतं, मीठ होतं, कोथिंबीर, I think कोथिंबीर नव्हती टाकली इथे. आणि सगळंच छान असं दरदरं म्हणतात ना त्याला, ओबडधोबड थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं होतं. आणि हे ग्राइंड करून झाल्यानंतर यामध्ये कांदा, कोथिंबीर सगळं टाकून त्याचे छान वडे थापून घ्यायचे होते. तर ही एक छोटीशी रेसिपी होती, ती आउटलुक त्याचा असा दिसतो.
तर आता मुलं
मुलं घरी आहेत ना, तर रोज काहीतरी नवीन त्यांना खायची इच्छा होते आणि जेव्हा असं मुलं म्हणतात ना, तर मला बनवायची सुद्धा खूप जास्त इच्छा होते. त्यामुळे आता मी नवीन नवीन काहीतरी ट्राय करतच राहणार आहे. नवीन जुने पदार्थ जे गरमागरम खाता येईल असे पदार्थ मी नक्की ट्राय करत राहणार आहे. तर इथे खूप दिवसापासूनची म्हणजे आमचीच इच्छा होती दोघांची की आपण ना हे बनवावं, आपण जे बाहेरून विकत आणतो ते नगेट्स ॲक्च्युली घरी आपण किती इझिली बनवू शकतो हे मला बघायचं होतं. त्यासाठी ह्याचा हा प्रयत्न मी सुरू केला होता आणि हा खरंच खूप सक्सेसफुल झालेला होता. तर इथे मी बटाटा आहे तो उकडून घेतलेला होता, त्यामध्ये मीठ टाकलं, चिली फ्लेक्स टाकलं आणि आपले ऑरेगानो जे असतात ना, पिझ्झा सिझलिंग जे असतं ते टाकलं आणि इथे टाकलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही राईस आटासुद्धा टाकू शकता. बस याला एवढं मळून घ्यायचं आहे आणि असेच्या असं जरी तुम्ही तळलं तरी चांगलं लागतं. काही मी असेच तळले होते, पण आम्हाला ऑथेंटिक आपण ज्याला शॉर्ट्स म्हणतात, आपले चीजी बाईट म्हणतात, ते मिळतात आपल्याला मकेन्सचे, ते बनवून बघायचे होते. त्यासाठी आम्ही आजची पूर्ण प्रोसेसच केली. त्यानंतर मी इथे हे सगळं छान मळून झालं, व्यवस्थित एकत्र झालं, एक गोळा तयार होतो त्याचा. त्यानंतर आपल्याला पिझ्झासाठी जे चीज लागतं ते घेतलेलं आहे, जेणेकरून ते मोझरेला चीज म्हणतात याला, खरंच मला या चीजचं नाव माहिती नाही, तर ते चीज त्यामध्ये टाकलं आणि मस्त असे गोळे करून घेतले. तर परत अशाच पद्धतीने तुम्ही हे गोळेसुद्धा तळू शकता, पण म्हटल्याप्रमाणे की नाही, ऑथेंटिक म्हणजे ऑथेंटिक, आपल्याला जे बनवायचं ते तयारच करूया. तर अशा पद्धतीने हे सगळे गोळे बनवून घेतले. थोडासा वेळ खाऊ आहे हा पदार्थ, म्हणजे याला हे गोळे करण्यासाठी थोडा वेळ लागतो इतकाच काय तो, बाकी तर पटापट होतो हा सगळा. तर हे सगळे व्यवस्थित असे गोळे तयार करून घेतलेले होते आणि त्यानंतर आम्ही एका वाटीमध्ये घेतलेलं होतं कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आणि बस थोडंसं त्याची स्लरी बनवून घेतली होती, बऱ्यापैकी पातळ करून घेतलेलं होतं जेणेकरून आपल्याला डीप करता येईल. तर हे कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण आहे ते तयार झालं. त्यानंतर ब्रेड्स होते, ब्रेड क्रम्स घेतले आणि बस जे आपले गोळे तयार झालेले होते ते कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचे, बॅटरमध्ये डीप करायचे आणि ब्रेड क्रम्समध्ये डीप करायचे आणि मस्तपैकी तळून घ्यायचे. हा इतका चांगला स्नॅक्स आहे आणि खूप कमी खर्चात घरच्या घरी बनतो आणि खूप टेस्टी लागतो. बाहेरच्यापेक्षा तर खूपच जास्त टेस्टी आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तळल्यासुद्धा लवकर जातात, कारण की याच्यातलं सगळे साहित्य हे शिजलेलं आहे, त्यामुळे तळायला अजिबात वेळ लागत नाही. तर मस्त छान तयार होतात. जर तुम्ही याला टिक्कीचा आकार देऊन टिक्की जरी केली तरी चालेल. तर मस्त गरमागरम चीज बॉल आमचे तयार झालेले होते. तर मी म्हटलं चला, मुलांनी सगळे खणे वगैरे साफ करून ठेवले, तर त्यांना एक छोटीशी ट्रीट तर देऊच शकतो. आणि म्हटल्याप्रमाणे सुट्ट्या आहेत तर त्यांनाही काहीतरी छान छान खावंसं वाटतं. तर हे आमचे चीज बॉल रेडी झाले होते. ग्रीन चटणीसोबत खा नाही तर सॉससोबत खा, अप्रतिम लागतात. एकदा नक्की ट्राय करा. आणि याचा लुक बघा कसा येतो. आ हा हा, चीझी चीझी बाईट. <laughs> असं कसं आपण बाहेरचे जेव्हा आणतो तेव्हा असं होतं ना, आणि असं वाटत नाही की आपण हे घरी बनवलेले आहेत. तर खरंच खूप छान झालेले होते. आता मुलांच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना एक ट्रीट तर आपण देऊच शकतो. त्यानंतर येतो दुसरा दिवस, मेरी क्रिसमस. हा होता क्रिसमसचा दिवस आणि आमच्या सोसायटीमध्ये काही ख्रिश्चन बांधव आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा डेकोरेशन झालं पाहिजे. त्यासाठी इथे स्टार वगैरे लावलेले होते छान. आमच्या इथे क्रिसमस ट्री आता एवढं मोठं तर नसतंच, पण हा एक जांभुळाचं झाड आहे, ते असं थोडंसं क्रिसमस ट्रीसारखं असं छान मोठं पसरलेलं आहे. त्यामुळे त्याला छान दरवर्षी डेकोरेट करतात, म्हणजे लायटिंग वगैरे लावतात. तेवढंच असं वाटतं की इतकं मोठं क्रिसमस ट्री आपल्या सोसायटीत आहे असं आमचं आम्हाला फील होतं, बाकी काही नाही. आणि इथे हे बघा, छान छान मुलांनी छोटे ड्रॉइंग केलेले होते आणि छोटंसं एक कॉर्नर बनवला होता क्रिसमससाठीचा. तर हे सगळे मुलांचे ड्रॉइंग्स होते आणि सगळे इथे हँग केलेले होते आमच्या सोसायटीतल्या मुलांनी जे काही बनवलं. आणि मग येतो तो आपला छोटूसा Christmas tree. Merry Christmas. Christmas म्हणजे जे काही ख्रिश्चन बांधव आहेत त्यांना क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असं छान आमचं सोसायटीसुद्धा क्रिसमसच्या रंगात रंगलेली होती थोडीफार. तर छान वाटतं असं सगळं जेव्हा होतं. आणि इथे आता मुलांच्या केसांसाठी आपण काय करू शकतो, तर गार्गीचे केस म्हणाल ना तर खूप विरळ आहेत, असे छान दाट नाही आहेत आणि हे जन्मजात आहे. तर त्यासाठी काय करता येईल, त्यासाठी मी इथे आता करते असं की आठवड्यातून 2 ते 3 वेळा कॅस्ट्रल ऑइल असतं जे आपलं एरंडेल तेल म्हणतात त्याला ते, आणि कोकोनट ऑइल किंवा आता ती आल्मंड ऑइल लावते तर आल्मंड ऑइल, हे सगळं मिक्स करून मी आता तिला लावून देत असते. आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये हे तेल तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही पूर्ण बॉडीलासुद्धा मसाज करू शकता या तेलाने. तर आता आम्हीसुद्धा हेच करतो, म्हणजे गार्गीसाठी तरी स्पेशली. आणि पूर्ण असं मुळांपासून हे तेल लावायचं आहे, जेणेकरून पूर्ण मुळांना लागलं पाहिजे. नुसतं केसांना तेल लागून फायदा नसतो, तर मुळांना ते तेल लागलं पाहिजे. त्यामुळे आठवड्यातून 2 ते 3 वेळा मी अशा पद्धतीने तिला चंपी करून देते. आणि तिला त्या तेलाचा ना वास अजिबात आवडत नाही, त्यामुळे थोडीशी किरकिर करत असते ती. पण मुलांची किरकिर मुलांकडे <laughs> आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय करायचं आहे, कारण की हेअर ग्रोथ खूप चांगली झाली पाहिजे. बघा तुम्हाला दिसत असेल तर स्किन दिसते गार्गीची पूर्ण, इतके विरळ आहेत तिचे केस. तर त्यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू असतात आणि तिची मस्ती आणि आमचे सगळे छोटे छोटे प्रयत्न. तर तिला म्हणजे पूर्ण बॉडीलाच मी जेवढं उरेल ना तेल ते सगळं संपवूनच टाकते तिच्या पूर्ण बॉडी मसाज करून. तर अशा पद्धतीने आमचा दिवस छान जातो असाच. आणि ते फोन आलेला होता तिच्या दीदीचा पुण्यावरून, तर तिच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या की तू ये, मग आपण असं करू तसं करू, आमच्या इथे असं आहे तसं आहे, खूप साऱ्या गोष्टी सुरू असतात तिच्या बडबडीचे. तर मस्त. तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि चला मग आता व्हिडिओसोबत तुमच्यासोबत बोलते. आणि आजचा व्हिडिओमधले तुम्हाला काय जरी आवडलं असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब टू अस, कारण की तुमच्या सबस्क्रिप्शनची खरंच खूप जास्त गरज आहे. आणि तुम्ही छान छान शॉर्ट्स बघताय माझे आणि तुम्हाला आवडतात ते हे सुद्धा छान वाटतं. तर thank you so much त्यासाठी.